नमस्कार मित्रांनो, आज आपण पंढरपूर येथे शेगांव दुमाल येथील जागृत म्हसोबा देवस्थान याचं दर्शन करण्यासाठी आलेलो आहोत. तर जागृत म्हसोबा देवस्थानाचं दर अमावस्यानिमित्त आपण इथं दरवर दर अमावस्याला येत असतो. तर म्हसोबाचं दर्शन घेण्यासाठी माझ्याबरोबर या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. चला आता आपण म्हसोबा रायाचं दर्शन घेऊया. चला आता आपण पंढरपूर येथे शेगांव दुमालला आलेलो आहोत. हे जे हे जे मंदिर आहे ह्याला दैत्याचं मंदिर म्हणतात. हे दैत्य आहे, ह्याला दैत्याचा निवेद इथं ठेवतात. कोणी कम कोंबडं बकरं कापले तर आधी पहिले नैवेद्य इथं दे- देतात मित्रांनो. आता आपण मंदिरामध्ये जाणार आहोत. मंदिरामध्ये आपण प्रवेश केल करणार आहोत मित्रांनो. आता हे आजूबाजूला असे झाडे झुडपं असतात. आपण उशीर आल्यामुळं गर्दी कमी आहे. हा देवाचा होम आहे. येथील भंडारा अंगारा हा नेत असतात. हे म्हसोबा मंदिर चंद्रभागेच्या तीरी पलीकडल्या साईडला स्थित आहे मित्रांनो. बघा चंद्रभागा दिसत आहे. हा देवाचा ढोल आहे मित्रांनो. हे अत्यंत जागृत देवस्थान आहे मित्रांनो. सर्व पंढरपूरवासी इथे दर्शनाला येत असतात. लांबून लोक इथे दर्शनाला येत असतात. जागृत मंदिर आहे मित्रांनो हे. असा हा म्हसोबा राजा आहे मित्रांनो. खूप जागृत देवस्थान आहे. हे बघा मित्रांनो, देवाचे डोळे पण बघा. खूप जागृत देवस्थान आहे. कधी पंढरपूरला आल्यानंतर शेगांव दुमालच्या इथे म्हसोबा राजाचं दर्शन घेऊन जावा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा.
असा ह्या म्हसोबा रायाचा थाटमाट असतो मित्रांनो. दर अमावस्याला इथे अनेक भक्तगण येत असतात दर्शनासाठी. चला आता आपलं म्हसोबा रायाचं दर्शन झालेलं आहे, तर पाठीमागील देवांचंही दर्शन घेऊया आपण. इथे भक्त पुंडलिक आहेत, आईबापाची सेवा करत आहेत मित्रांनो. त्यांच्या पाठीमागे आपले विठुराय आहेत. भक्त पुंडलिक हे आईबापाची कशी सेवा करत आहेत बघा मित्रांनो. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, तेच हा क्षण आहे बघा. चला आता आपण पाठीमागे जाऊया. इथेच पाठीमागं आहे ते साती आसराचं ठाणं आहे मित्रांनो, जागृत साती आसरांचं ठाणं. आपण जाणार आहोत तिथे आणि बघणारे आहोत. ही दुर्गा उभी आहे दक्षिणेला. म्हसोबा राजाचं दर्शन झालेलं आहे मित्रांनो. चला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मैं शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. धन्यवाद.